नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला जर आपल्याकडे चैन नसेल तर पर्स कशी शिवायची ते मी तुम्हाला ह्या भागामध्ये आज दाखवणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अशी ही मोठ्या साईजमध्ये मी अशी बॅग पर्स बनवली आहे चैन न लावता. इथे मी वेलक्रोचा वापर केला आहे. हे बघा, आतमध्ये पण भरपूर प्रमाणात इथे अशी जागा आहे. अशी ही पर्स आपली तयार होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अशा प्रकारे ना मी इथे अठरा बाय अकराचं एक आयताकृती कॉटनचं ते कापड घेतलं आहे. त्याच्या आतमध्ये कॅनव्हास पेपर लावला आणि खालती असं अस्तर लावून घेतलं आहे आणि हे मी चारी बाजूने शिवून घेतलं आहे. आता तुम्ही बघू शकता हे अठरा इंच बाय अकरा इंचाचा एक पीस घेतला आहे आणि तशी ही मी दोन बंद घेतलेत. आता हे दोन बंद आहे ना सोळा बाय पाऊण इंचाचे आहेत का, हे सोळा बाय पाऊण इंच असे हे दोन बंद घेतलेत. आता इकडनं आहे ना इथं अडीच इंचावर मी मार्क करून घेतलेला आहे आणि इकडनं पण अडीच इंचावर मार्किंग करून घेतलं आहे. आता अडीच इंचावर आपल्याला हे असं अडीच इंचावर मार्किंग करून घेतलं. आता अडीच इंचावर हे असे बंद मी इथे लावणार आहे बरं का ह्या पर्सला. असे दोन्ही बाजूनी हे बंद लावून घेणार आहे. आता तुम्ही म्हणताल मी लाल बंद का घेतले. आता मी हे का आता पुढचा भाग आहे ना, असे हे लाल कलरच्या पट्टीचे कापडाचे मी दोन पट्ट्या बनवल्या आहेत. ह्या आहेत पाच बाय अठरा इंच, पाच बाय अठरा इंचाचे ह्या दोन पट्ट्या केलेल्या आहेत. आता इथे आपल्याला पहिल्यांदा दोन्ही बाजूला बंद लावून घ्यायचे आणि बंद लावून झाले की ह्या दोन्ही पट्ट्या आहेत ना इथे असे दोन्ही बाजूला आपण शिवून घेणार आहोत. इकडे एक आणि इकडच्या बाजूला एक, अशा प्रकारे आपण इथे शिवून घेणार आहोत. हे बघा, आता दोन्ही बाजूनी मी ह्या दोन्ही पट्ट्या लावून घेतल्या आहेत. आता काय करायचं, इथं वरच्या बाजूनी पण आपल्याला एक एक शिलाई इथे मारून घ्यायची आहे बरं का. टॉप शिलाई, टॉप स्टिच असं म्हणतात त्याला, म्हणजे वरनं एक दाब शिलाई पण मारून घ्यायची आहे, म्हणजे हे नीट व्यवस्थित राहील. तर शिलाई मारून झाली. आता काय केलं मी, आता हे असे ना अर्ध घे ह्याच्या ना बरोबर निम्म काय केलं ह्याचं, म्हणजे दुमडून घेतलं निम्म्यावर. हे दुमडून झालं ना आता वरनं दीड इंच घ्यायचं आपल्याला मार्किंग करून, आणि इकडनं वर वरची बाजू दीड इंच आणि इकडनं अडीच इंच, सॉरी इकडनं येणं घ्यायचं आपल्याला तीन इंचावर. हम्म बघा तीन इंचावर घेतले मी हे, आणि इकडनं दीड इंच, परत वरनं दीड इंच असे हे आपल्याला कापून घ्यायचे. असंच हे दुसऱ्या बाजूला पण मार्किंग करून कट करायचे. वरनं घ्यायचे दीड इंच आणि इकडनं तीन इंच. आता हे आपल्याला कट करायचे. आता अशा प्रकारे कट झाले. अशा प्रकारे हा पीस माझा तयार झालेला आहे. आता इथे काय केलंय मी, इथे अशी ना आपल्याला पट्टी शिवून घ्यायची आहे. का इथून असं हे असं कॉर्नर पी कॉर्नर ह्याच्यावरनं ह्या बंदावरनं आणि परत ह्या कॉर्नरला असं हो का ह्या कॉर्नरवर अशी ही पट्टी आपल्याला सरळ साईडच्या बाजूने शिवून घ्यायची आहे. हं सरळ बाजूने मी ही पट्टी शिवून घेतलेली आहे बरं का. हे आपला हा कॉर्नर आहे आणि हा इकडचा कॉर्नर आहे. आता इथून एवढं हे कापड आपल्याला कापायचं आहे बरं का. तुम्ही बघू शकता हे असं एवढं हे कापड मी कट केलं आहे. आता इकडे पण बघा, आता हा जो कोन आहे ना तिथे थोडासा असं इथं कट मारायचं आहे, थोडाच कट मारायचा का, शिलाईच्या वर घ्यायचं नाही आपल्याला. हम्म हो का. आता हे आहे ना हे असं करायचं पूर्ण कापड, आणि इकडनं आहे ना पहिल्यांदा वरनं आपल्याला एक अशी शिलाई मारून घ्यायची पूर्ण अशी, इकडं अशी ही पूर्ण शिलाई मारून घ्यायची ह्याच्यावर, इथे पूर्ण शिलाई मारून घ्यायची आणि मग आतल्या बाजूने हे दुमडून करायचं का. इकडची बाजू दाखवते मी तुम्हाला. इथे कशी मी इथं वरच्या बाजूने शिलाई मारून घेतली कापडाला. हम्म ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता. का आणि मग आतल्या बाजूने असं परत हे दुमडून कापड आपल्याला इथे अशी ही शिलाई मारून घ्यायची आहे. ही बाजू कशी शिवली तशीच ही बाजू पण शिवून घ्यायची आहे. पहिल्यांदा वरच्या बाजूने शिलाई मारायची, मग आतल्या बाजूने दुमडून शिलाई मारायची. हे बघा आता अशा प्रकारे इथं मी हे पट्टी लावून घेतलेली आहे बरं का. अशी ही दोन्ही बाजूनी लावून घेतलेली आहे. हम्म आता इथे मी असे हे वेलक्रो घेतले, ह्याचं माप दोन इंचचं आहे हो का. आता ते ना मी हा जो बंद आहे ना, हे का हा बंद आहे ना, ह्याच्या बरोबर खालती एक आणि इथे एक असे हे लावून घेणार आहे. हं? इथे असं एका साईडला इथे आणि एका साईडला परत म्हणजे ह्या बाजूला पण इथं असं हे लावून घेणार आहे, शिवून घेणार आहे म्हणजे. हं? चला मग आपण हे शिवून घेऊया. हो का, अशा प्रकारे मी दोन्ही बाजूला हे वेलक्रो लावून घेतलेले आहे. हे वेलक्रो तुम्हाला कुठल्याही जनरल स्टोअरमध्ये भेटतील, पांढऱ्या आणि काळ्या कलरमध्ये हे असतं बरं का. आता काय करायचं आहे हो का, आता हे जो आपण भाग हा ही जी पट्टी शिवली ना ती पट्टी अशी इथं अर्ध्या इंचावर अशी दुमडून आपल्याला इथं अशी वरच्या बाजूनी टीप मारायची आहे हो का. हं? हो का, अशी इथं वरच्या बाजूनी टीप मारून घ्यायची आहे. असंच हे दोन्ही बाजूनी करायचं आहे बरं का आपल्याला. हो का, ही बाजू पण अशी अर्ध्या इंचावर दुमडायची आणि इथे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे. आता अशा पद्धतीने मी इथं टीप मारून घेतली दोन्ही बाजूला. आता हे बघू शकता तुम्ही इथे असं हे दुमडून. हं? हो का. हं? आता काय करायचं, हे असं आपल्याला उलट करायचं. हं? असं उलट केलं की ना इथे आपल्याला हे कडेने शिवून घ्यायचं आहे. हं? इकडची बाजू आणि ही बाजू शिवून घ्यायची आहे. आणि काय करायचं तर इथे आपल्याला दोन बाय दोनचं चौकोन कट करायचं आहे. इथे शिवल्यानंतर हा पहिल्यांदा हे शिवायचं आणि हो का, हे दोन इंच बाय दोन इंच. हं? तसंच ह्या साईडला पण आपण मार्किंग करून घेणार आहे दोन बाय दोनचं. आणि हे कापून घ्यायचं आहे. पहिल्यांदा हे असं शिवून घ्यायचं आणि मग हे कापायचं आहे. आता इथे हे दोन्ही बाजूला मी हे शिवून घेतलं आहे. आता हे कॉर्नर आपल्याला कट करायचे. आता असे हे कॉर्नर मी कापून घेतले आहेत. आता हे पूर्ण आता सगळं हे बरोबर व्यवस्थित घेऊन आपल्याला इथे हे शिवायचं आहे. शिलाई मारायची हे ते अशी सरळ. आणि शिवून झालं ना की ह्या इकडे ह्या बाजूला आणि ह्या बाजूला आपल्याला अशा कापडाने किंवा दुसरं कुठलं कापड असेल त्यांनी पायपिंग करून घ्यायची आहे बरं का. हो का, इथे असं हे शिवून घेणार आहे आणि मग इथे आणि इकडे पायपिंग करून घ्यायची. ठीक आहे. हो का, तर अशा प्रकारे हे शिवून झाले आणि इथे मी दोन्ही बाजूला पायपिंग पण केली आहे बरं का. चला आता आपण आपण पर्स सरळ करूया आपली ही.
हो का, तर हे ना आपली अशी पर्स ह्या ह्या पद्धतीने आपली ही बॅग तयार होणार आहे. ठीक आहे, हो का, तुम्ही बघू शकता हे वेलक्रो असे आपण लावून घेतलेले आहेत. हो का, आणि आतमध्ये पण मोठ्या प्रमाणात आपल्याला जागा शिल्लक राहते सामान वगैरे ठेवायला. कुठे पण जर तुम्ही मंदिरात वगैरे जा जाणार असाल, कुठे थोडंफार सामान वगैरे घेऊन जायचं असेल तर तुम्ही ह्याचा वापर करू शकता. कशी वाटली बॅग मग, आवडली ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.